तर बघा आता वाजलेले दुपारचे चार. आता चहाचा टाइम चालू आहे. खालच्या मावशी इकडे भांडे घासते, आई इकडे उभा आहे आणि मा मी करते चहा. आणि आमचा कलरवाला काका अजून जेवायला गेले ना, आलेच नाही. तर चला या मग चहा घ्यायला. अजून भरपूर काम बाकी बरं आहे. मावशीचं सामान आणलेलं आहे वरती, आमचं आता सगळं खाली नेलेलं आहे, तर करावं लागेल शिफ्ट. तर लावताना परत एकदा दाखवते तुम्हाला. तर बघा खूप छान असा कलर मारणं चालली आमच्या घराला. तर हा कलर कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. हा किचनला देणं चालू आहे. आई तुम्हाला आवडला हा कलर? आईच्या चॉईसचा घेतलेला ना, आईला तर आवडेलच ना मग. <laughs> पसारा लावायची तयारी चालू आहे आमची आता. इकडे पण तिला याला म्हणते संसार संसार. काय आई पुढचं? श्री स्वामी समर्थ. तर बघा अर्ध्याच्या वर माझा पसारा लावून झालेला आहे. आता भरपूर टाइम झाला, आठ वाजले. आठ वाजता आम्ही सारा पसारा लावून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर आता मग स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर पहिले आपण किचन वाट्याची पूजा वगैरे, कारण की मी पहिली वेळेस खाली आलेली आहे, तर त्यामुळे चला बघत राहा. घर बांधलं तेव्हा आई आणि सगळे खालच्या रूममध्ये राहिलेले, पण मग नंतर मग काही कारणामुळे म्हणजे पैसे वगैरे तंगी होती, त्यामुळे मग खालच्या रूम आम्ही भाड्याने दिल्या होत्या आणि आम्ही वरती शिफ्ट झालो होतो. आणि माझं लग्न झाल्याच्या नंतर पण आम्ही वरतीच होतो. तर मग हा आता मा मी खाली आलेली, तर मग माझा पहिला दिवस आहे किचनमधला. तर म्हणलं पहिले आपण आपल्या स्वतःच्या किचनची आता पूजा वगैरे करून घेऊ. अजून पसारा वगैरे लावायचा बाकीच होता, पण मग टाईम पण भरपूर झाला होता. आणि आईला पण साऱ्या सकाळपासून उपवास होता, त्यामुळे मग आईने पण काही खाल्लेलं नव्हतं, थोडंफार फराळाचं केलं होतं. म्हणलं चला आता स्वयंपाक वगैरे करूनच घेऊ, बाकीचा पसारा आपण उद्या लावू. आणि मी पुढचा कॅमेरा चालू केलेला आहे. तर बघा हे स्वास्तिक त्याच्यामध्ये उलटं दिसतंय आणि उलट्या हातानेच काढते असं दिसतंय, पण मी उजव्या हातानेच काढत होते आणि समोरचा कॅमेरा असल्यामुळे ते थोडं उलटं दिसतंय.
तर आता आपण पुढची प्रोसेस करू, दूध उतू घालायची. गॅस बंद. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आईने मला स्टँड आणून दिलेलं, तो छोटं का होईना पण ते आता मला कामी आलं आहे, कारण मी माझा स्वतःचा व्हिडिओ शूट करू शकते, तर मला खूप आनंद होतो. आणि दूध उतू घालण्याची पद्धत म्हणजे आपण नवीन घर वगैरे घेतलं की हे करते ना, पण आता मी पहिलीच वेळेस खाली आले होते तर माझी खूप इच्छा होती, तर त्यामुळे मग मी म्हणलं चला आता आपण पण ही करूनच घेऊ. तर कमेंटमध्ये सांगा मी बरोबर केलं की नाही. आणि शिव पण उठलेली होती, तर मग आई म्हणे मी आणि शिव आता हरिपाठ वगैरे घेतो, आणि त्या दोघी जणी मग हॉलमध्ये हरिपाठ घेत होत्या आणि मी इकडे मग करत होते माझ्या पद्धतीने. ही जी मी पूजा वगैरे करत होते मला एवढा आनंद होत होता ना, असं वाटत होतं की मी नवीन घर घेतलेलं आहे. <laughs> खरंच खूप भारी होतं आहे. हे तर झालंच होतं आपलं करून पूजा वगैरे, दूध वगैरे उतू घालून, पण काहीतरी आता यांना गोड वगैरे खायची इच्छा होती. आणि माझी आता मग खाली पहिलीच म्हणजे आपण म्हणतो ना लग्न झाल्यावर पहिली रसोई, तर ही माझी खाली आल्यावर पहिली रसोई होती. तर मग सर मी सगळ्यांसाठी मस्त असा शिरा बनवला आहे. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.